शे एकावन तेराशे चौदाशे पंधराशे एकावन साठ सत्तर सोळाशे सोळाशे अकरा पंचवीस एकावन साठ सत्तर सतराशे अकरा सतराशे अकरा शरद फर सतराशे एक्कावन सतराशे एक्कावन सतराशे एकावन शरड डफ हॅलो अरे बारी बारी रे बारी बापू पाचशे आठशे नऊशे एक हजार एक हजार अकरा पंचवीस एकोन साठ सत्तर अकराशे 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 अकरा अकराशे अकरा गणेश ढोकले गणेश ढोकले सातशे सातशे आठशे नऊशे एक हजार पंचवीस एकावन साठ सत्तर अकराशे अकराशे अकरा अकराशे अकरा पंचवीस एकावन साठ सत्तर बाराशे बाराशे अकरा पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष तीस एकवन वर्ष एकावन्न बारशे एकावन झालू निर्मळ